Chandrashekhar Dattatray Shende Saraf and sons घेऊन आले आहे लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये दहा टक्क्यापर्यंत सूट. ऑफर चार जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने एच यू आय डी हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता: चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अ, एक येवलेकर किंवा मनमाड आणि या जे आपला नगर मनमाड महामार्ग, याचं खरं नाव पुणे इंदोर महामार्ग आहे. या मार्गाने प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आपण आता म, देत आहोत. हा जो पूल आहे हा वाहतुकीसाठी संपूर्णतः खुला करण्यात आलेला आहे. या पुलावर जी अवजड वाहतूक आहे, प्रवासी वाहतूक आहे, दुचाकी धारक आहे, हे सर्व सुरू झालं आहे. त्याबद्दल ही बातमी आपण पाहूया. पुणे इंदोर महामार्गावर असलेल्या मनमाड शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज छोट्यापासून मोठ्या वाहनांपर्यंत सर्वांसाठी आज खुला करण्यात आला आहे. पुलाचा भाग कोसळल्यानंतर दोन महिन्यांपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद होता. पूल खुला झाल्यामुळं वाहनधारकांसोबत महामार्गावर असलेले हॉटेल्स, ढाबे व इतर दुकानदारांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. पुणे इंदोर महामार्गावर असलेल्या मनमाड शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज आजपासून छोट्या वाहनांपासून मोठे ट्रक, ट्रॅक्टर, कंटेनर या प्रकारच्या सर्वच वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी पुलाचा एक भाग कोसळल्यानंतर वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आला होता. यामुळे वाहनधारकांसोबत शहरातील नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती. पुलाच्या कामासाठी आमदार सुहास कांदे यांनी शासनाकडून तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणल्यानंतर काम युद्धपातळीवर सुरू झाले होते. आमदार सुहास कांदे यांनी फीत कापून वाहतुकीसाठी पूल खुला केल्यानंतर सर्व वाहने पुन्हा पुलावून धावू लागले. त्यामुळे या महामार्गावर असलेले हॉटेल्स, ढाबे, गॅरेज, पंचर दुकानं या सर्वांनी मोठा सुटकेचा निश्वास टाकला आहे किंवा त्यांना दिलासा मिळाला आहे. यासह या मार्गावर लासलगाव मार्गे तसेच नांदगाव मार्गे होणारी वाहतूक आता कमी होणार असून येवल्यामध्ये व नांदगाव रस्त्यावर होणाऱ्या अपघातांचं प्रमाण आता कमी होणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी Anil Dhamane, Nandgaon. Messrs Bankar Patil and engineer petrol pump या नामांकित पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी स्त्री अथवा पुरुष कर्मचारी तसेच रात्रपाळीसाठी वॉचमॅन आणि अनुभवी ड्रायव्हरची भरती सुरू आहे. संपर्कासाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच कॉल करा अथवा प्रत्यक्ष भेट द्या. Messrs Bankar Patil and engineer petrol pump, Yeola.